पण जे सरपंच झाले यांच्या एक लक्षात आलं पाहिजे की आपण गावाने तुम्हाला हा मान सन्मान दिला आहे त्यामुळं प्रत्येक गावाचं काम आपण स्वतःहून जातीनं हुरहुरीनं जर केलं तर आपण आयुष्यात खूप पुढं जाऊ शकतो कारण जीवनाच्या या घडामोडीत ज्याचे संस्कार चांगले तो शंभर टक्के चांगले कामं करतो आपल्या गावाकरता जसं आपण आपला परिवार सांभाळतो आपल्या मुलाबाळाकरता काय पाहिजे असतं आपल्या पत्नीकरता आपल्या आई करता आपल्या वडिलांकरता हीच भूमिका सरपंच म्हणून आपण गावाकरता बजवित असतात यामध्ये काही चुका बी होतात काही घडामोडी बी घडतात दहा कामापैकी आठ कामं झाले तर लोक चांगलं व म्हणतील दोन नाही झाले तर म्हणतील सरपंच आहे आम्ही निवडून दिलं पण काम नाही झालं पण ज्या वेळेस तुम्ही काम करताना हत्ती होतात त्यावेळेस तुम्हाला आयुष्यात खूप पुढची भरारी मिळायला लागली कारण पाठीमागं कोणी जरी बडबड केली त्याचा अर्थ मराठीत वेगळा आहे कुत्ता भोगताय हाती चालताय बरोबर ना पण जो पण कुत्रे तुम्हाला भुगत राहतील आणि तुम्ही डोलाने चालत असाल त्यावेळेस तुमचं कोणीही काही करू शकत नाही पण तुम्ही जर मागं वळून पाहिलं कधी बघितलं ना हाती मागं वळून बघतोय तो डोलात चालत असतो तसं सरपंच म्हणून आपण डोलात चालायचं पण जमिनीला बघून चालायचं ज्यावेळेस तुम्ही जमिनीला धरून वागताल त्याच आयुष्यात तुमच्या स्वतःचं नाव आपल्या आईवडिलाचं नाव आपण मोठं केल्याशिवाय राहणार नाही याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या या कुंभामध्ये जगदगुरु नामदेवराव खालसा म्हणजे या कुंभाचा हे उपाध्यक्षपद माझ्याकडे आलंय त्यामुळं मी सगळ्याला या कुंभामध्ये आमंत्रित करतो आपल्या गावातील आपण सरपंच आहात आपण सगळ्यांचा आधार कार्ड गोळा करायचे ज्यांना जन्ना कुंभला यायचं आहे कारण ह्यावेळेस कुंभामध्ये खूप कडक व्यवस्था आम्ही ठेवली की जोपर्यंत तुमच्याकडे कार्ड नाही गाडीला पत्र नाही तोपर्यंत तुमची गाडी आतमध्ये घेतली जाणार नाही कारण मागच्या पार्श्वभूमीवर जो बॉम्बस्फोट झाला या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर यावेळेस आपण खूप कडक करतोय आणि मागच्या वेळेस कुंभ छोटा भरला होता पण प्रयागची हालत तुम्हाला माहिती बरोबर दीड महिना आमची खूप दम दमजास्त झाली बऱ्याच लोकांना आम्ही जागा देऊ शकलो नाही कारण आई टायमाला आल्यावर आम्ही काही करू शकत नाही आपण सगळ्यांनी या कुंभमेळ्यात यावं यावेळेस खूप मोठी एक वेगळी आपल्या मराठा समाजाची ताकद कारण कुंभ म्हटलं जगद्गुरू नामदेवराव खालसा यांनी पहिले खालसा चालू केला त्यानंतर आखाडे चालू झाले कारण ह्यावेळेस पहिल्यांदा माझं वैयक्तिक पहिलं स्थान होणार आहे महाकाळच्या कृपेने तो मान मला मिळाला आणि ह्याच कुंभामध्ये मी महामंडलेश्वर होतो आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी तिथं आमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी कार्यक्रम झाला मी नंबर देतो आपल्या सगळ्यांचा बायोडाटा जो सरपंच मला पाठवणार आहे त्याच्याकडेच मी सगळे डॉक्युमेंट कारण ह्यावेळेस कुंभामध्ये आपण पास मागितले ते कमी पडले तर आपण त्यांच्याकडून परवानगी घेतली की लाखोच्या घरामध्ये आम्ही पास स्वतः तयार करतो फक्त तुम्ही सही द्यायचं काम करा सही शिक्का बरोबर ना तर आपण सगळ्यांनी कुंभाला यावं आपल्या गावाचं खूप छान व्यवस्थापन करावं जसं घर आपण सजवतो तसं गावात येणाऱ्याला प्रत्येकाला स्वाभिमान वाटला पाहिजे यातल्या बऱ्याच गावामध्ये मी आलेलो आहे काही कार्यक्रमानिमित्त त्यात आपला परिचय नसेल बरेच जण ओळखतात ते मला कारण जेवणाच्या या घडीमध्ये आपण किती काम करावं हे आपण स्वतः ठरवायचं आहे जर आपण थकला तर याला उभे होणार नाही याच पार्श्वभूमीवर मी दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमाला का बाबासाहेब बोलावतात मला मी येतो आणि काहीतरी नवीनच घेऊन प्रत्येक वेळेस येतो या वर्षाच्या काल कालखंडामध्ये आपण उज्जैनला जी फॅक्टरी टाकली श्री महाकाल आयुर्वेदिक संस्था या माध्यमातून आपण कॅन्सरवर जे औषध काढलं सरपंच सेवा संघाच्या नावावर आपण ते औषध फ्रीमध्ये चालू करतोय आपल्या भागातल्या गावातल्या आपल्या कोणालाही कधी कॅन्सर होऊ नये अशी महाकाळ प्रार्थना करतो पण आपल्या गावात कोणी पेशंट असेल तर सरपंच सेवा संघाच्या मार्फत आपण त्यांना ते फ्री देणार आहोत जगातल्या सगळ्या रोगावर मी औषध काढलं आणि कमी किमतीत ठेवलं कारण माझा हा व्यवसाय नाही आणि तुमचा कोणाचा पैसा मला नको आहे कारण बाबा महाकाळ एवढं देतोय की जेवढी देतोय तेवढी मी सेवा करतोय आणि कर जीवनामध्ये मला फक्त दोन चपात्या साडेबाराला लागतात आणि दुसऱ्या दिवशी लागतात त्यामुळे हे कमवलेलं ठेवायचं कुठं म्हणून गुरुदेवांनी जे सांगितलंय की आलेला हात असा करून घे त्यामुळं अनेक संस्था अपंग संस्था अनाथ संस्था माझ्याकडे आहे मी कधी कोणाला सांगत बी नाही की तुम्ही जाऊन संस्थांना तिथं दा माझं दान करा ज्याची इच्छा असेल ते दान करतील नसल तर बाबा महाकाळ भक्कम प्रत्येकाला सांभाळायला कारण ज्याची श्रद्धा असल जर आपण देवाला मानत असाल तर प्रत्येक देवाकडे कुलदेवताकडे कडे गेले आपण क्षमा केली तर आपले ग्रहमान सरळ होतात फक्त पण जर उज्जैनला गेले आणि तीन मिनिट जर बाबाकडे बघितलं काल महा काल महाकाल तीन मिनिट एक टक जर तुम्ही बाबाकडे पाहून जर आशीर्वाद घेतला तर तुमचं टोटल जीवन रिसेट होतं रिसेट याचा अर्थ माहिती ना मोबाईल रिसेट झाल्यावर सगळं नवीन फंक्शन येतं बरोबर ना तसं तुमचं जीवन पूर्ण ग्रमाण बदलले जातात असे हजारो लाखो लोकांचा अनुभव माझ्याकडे आहे कारण बाबा महाकाळचा माझ्यावर खूप जीव आहे मी कमी पडतो बाबा महाकाळला पण महाकाळचं जेवढं करता येईल सेवा जेवढी करू तेवढं महाकाळ प्रसन्न होतात म्हणून जेव्हा योग मिळेल त्या त्यावेळेस महाकाळला जाऊ न्या आता बऱ्याच ट्रीपला गेल्या पण मी त्यांना सांगले ट्रिपमध्ये जाऊ नका खर्चानी जा कारण तुम्ही सांगता सांगता आमच्या नगरसेवकांनी दोनशे वाया नेल्या पाच हजार वाया नेल्या फुकट नेल्याला काही मिळत नाही आणि आपल्या घरी संत आले तर ते त्याला किमान थोडं का व्हायना काहीतरी दिल्याशिवाय मागं पाठवू नका कारण आपल्या जीवनामध्ये आपण कुठं कुठं जातो कशाने जातो हे सगळ्यात महत्वाचं आहे आपल्या गावातल्या ले लोकांना नेताना सुद्धा सरपंच जरी असाल छोटस मानधन त्यांच्याकडून घेतलं पाहिजे या जीवनाच्या कालखंडात आता अयोध्येला जे ध्वजारोहण झालं त्या ध्वजारोहणला जगातले जे साठ साधू होते मोदींबरोबर त्यामध्ये या पामाराचं नाव होतं कारण जीवनामध्ये काहीतरी चांगलं केल्याचं चा होत नाही आणि भाग्य म्हणजे काय की आपल्या सरपंच से, सेवा संघाचे जे प्रमुख आहे ज्यांनी हा कार्यक्रम भरला ते सुद्धा माझ्या बरोबर होते हे भाग्य त्यांचं आहे की जीवनामध्ये कुठं फक्त सरपंच सेवा संघ लोकांची सेवा करतात पण माझ्या माध्यमातून मी सुद्धा त्यांना अयोध्या काशी घडून आणलं फुकट घडून आणलं विचारून घ्या नाही तर शिष्य म्हटलं का मी तर प्रत्येक ठिकाणी पैसे घेतो कोणाच्या घरी आलो तरी अकरा हजार रुपये घेतोच का घेतो की माझ्या हातात नका देऊ तुम्ही तेच मी सांगाल तिथं दान करून या कारण फुकट आल्याची किंमत नसती आणि गुरुदेव म्हटलं गुरुदेव म्हटलं की याच्या माध्यमातून गुरु हा कोण असावा कसा असावा आपल्या शिष्याला चांगलं ज्ञान देणारा असावा चांगले संस्कार देणारा असावा मी कोणाचा गुरु नाही कारण बाबा महाकालशिवाय कोणाचं मी ऐकत नाही कारण त्याच्याशिवाय जगात कोणतंही पान हलत नाही आईशिवाय आणि बापाशिवाय कोणी चालतं का कारण जगाच्या पाठीवर जेवढे देव आहे हे महादेवापासून झाले जेवढ्या देवी आहे तुमच्या कुलदैवत यासुद्धा माता पार्वतीपासून माझ्या तयार झालेल्या आहेत त्यामुळं प्रत्येकाने प्रत्येकाच्या देवाचं करावं ज्या त्या त्या देवा वेळेत ते रूप घेतलेलं आहे देवाने आपण सगळ्यांनी छान काम करावं आपल्याला काही आजार असू द्या जगातल्या कारण ज्योतिषशास्त्र शिकताना जगाच्या सगळ्या विद्या हे जे तुम्ही दोन्ही हाताला बघतात हे जगातल्या एकशे सोळा लोकांपैकी मी आहे की दशमहाविद्याचं जे ज्ञान आहे हे माझ्या गुरुने मला दिलं की जगातली कोणती गोष्ट असू म्हणजे तुमच्याकडे म्हणतात भानामध्ये टोला काय काय ज्या गोष्टी असतात या सगळ्या आमच्या पुढं काही चालत नाही आणि गरीब असाल तर शंभर टक्के त्याचं बरं करणं एखाद्याचं दुखणं बरं करणं एखाद्याचा जीव वाचवणं हे म्हणजे पुण्याचं काम आहे परत एकदा सांगतो सरपंच सेवा संघाच्या वतीनं कॅन्सरवरील औषध आणि ज्या दाम्पत्यास कुळ नसल होत म्हणजे मूल होत नसल सुद्धा ते औषध आपण फ्री ठेवलेलं आहे बाकीचे डायबिटीज बीपी पी जे काय औषध असतील पॅरेलिसिस थायरॉइड महिलांचे आजार डाग असतील हा दुसरी गोष्ट जर अविवाहित मुलं मुले असतील आणि त्यांना पांढरे डाग आले असतील तर ते औषधसुद्धा मी फ्री ठेवलेलं आहे कारण त्या मुलीचं लग्न होणार असतं बरोबर ना त्या मुलाचं लग्न व्हायचं असतं म्हणून ते बी औषध आपण फ्री ठेवलं बाबांनी जेवढी ताकद दिली जेवढी बुद्धी दिली त्या बुद्धीच्या जोरावर आज जगाच्या पाठीवर सगळ्या संस्थांवर गव्हर्नमेंटच्या आहे पण मला कधी असं वाटत नाही कारण मी आपल्यातला माणूस आहे नाही तर आता लांब उभेरा मी प्रोटोकॉल कधी जास्त पाळत नाही थोडा पाळावा लागतो कारण तुम्ही हात लावल्यानंतर जो त्रास मला होतो हे तुम्हाला कळणार नाही कारण निगेटिव्ह पॉझिटिव्ह मी तुमचं सगळं निगेटिव्ह घेतो आणि पॉझिटिव्ह जे आहे तुम्हाला सगळ्यांना देतो तुम्ही आता बसत्या बघितला असता आल्या आल्या मी किती फ्रेश होतो हळूहळू पावर कमी होती पण भाव्हा महाकालच्या कृपेने संध्याकाळी सगळ्या विधी झाल्या की परत आपण फ्रेश होतो मग अशीच मॅडमना विचारलं तेव्हा खूप असं काम होतं दगदब होती ते तेव्हाने माझं वय एक्कावन आहे म्हणलं माझ्यापेक्षा तीस वर्षांनी मोठे आहात आपण कारण माझं वय जर एकवीस आहे तर तुम्ही सगळे माझ्यापेक्षा मोठे आहात त्यामुळं तीस वर्षाच्या माणसाने किती पळलं पाहिजे किती काम केलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे जेवणात शरीर म्हातं करा मन म्हात करू नका जर मन फ्रेश असलं तर जेवणाच्या घडामोडीमध्ये तुम्ही काही करू शकतात कारण ही पाठीमागची माझी बाजू तुम्ही बघितली असत याचा सगळा भुगा झालेला आहे पण बाबा महाकाळ आजपर्यंत मला चालवता आजपर्यंत मी केदारनाथ बद्रीनाथ आणि गिरनार चोवीस चोवीस हजार पायऱ्या मी खाली चढ उतर केली ही फक्त माझ्या बाबा महाकाळची कृपा आहे असंच आपलं आयुष्य छान घडो बाबासाहेबच्या माध्यमातून अनेक सरपंचांचा सत्कार हो कारण हा सत्कार साधा नाही बरेच लोक निघून गेले ते म्हणतात गरज सुरू वैद्य मरो बरोबर ना असं नसावं जीवनाच्या या घडीमध्ये आपण काय काय जीवनात करतो आज मी जर मगाशी बोललो असतो ना आशीर्वाद दिला असता तर मला नाही वाटत आता कोणी थांबलं असत पण करता काय करावं लागतं एकदा उज्जैनला या आमच्या मठावर या किती लांब लोकांची लाईन दोन दोन पाच पाच तास थांबलेली असते पण या महाराष्ट्राचा असल्यामुळं मी प्रत्येकाकडे जातो प्रत्येकाला जवळ घेतो का हा महाराष्ट्र माझा आहे हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा संभाजीराजांचा महाराष्ट्र आहे आणि मी आपल्यातलाच मराठी माणूस आहे म्हणजे हाय मी वेगळा लोक मला ब्राह्मण म्हणतात काय म्हणतात कोणी गुरुजी म्हणतं स्वामी म्हणतं महाराज म्हणतो कोणी काही जरी म्हटलं तर माणूस एकच आहे आणि हाची दे हेची देगा देवा आपण हे का म्हणतो की आपल्याला कुठंतरी सेवा करून प्रत्येकाची काहीतरी अडचण असत जे जे आपण दूर करून त्याच्या बाबांनी सांगितलं माझ्या की प्रत्येक आलेला हा थकलेला असतो त्याच्या चेहऱ्यावर थोडं स्माईल कर म्हणजे तुला पुण्य मिळत चाललं म्हणून ते स्माईल करण्याचं काम देण्याचं काम सगळे आजार भागवण्याचं काम माझ्याकडं बाबाने दिलं ती सेवा मी करत असतो आपल्याला परत एकदा या कुंभमेळ्याचं आमंत्रण देतो आणि वारकरी संप्रदाय जे आहे ह्याच्यात वारकरी आहे ना सगळे बरेच जण हातवर करा वारकरी वा वा रामकृष्ण हरी अखिल वारकरी सेवा संघाचा मी राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे मी प्रत्येकाला सांगतो कारण हरिभक्त परायण वडील असल्यामुळं मी नगरचाच आपल्या अहिल्यानगरचा नगरचा असल्यामुळं कोल्हापूर भगवतीचा माझा जन्म आहे मी आवर्जून सगळ्याला सांगतो कारण मोठं होत चाललं ना तर खेड्याचं नाव लोक सांगत नाही बरोबर ना मी उज्जैनचं आहे मी महाकाळचं तिथं लेख लिखाण करावं लागतं पण ज्यावेळेस गावात आलो आपल्या महाराष्ट्रातल्या नगरमध्ये आलो तर आवर्जून सांगतो की मी नगर जिल्ह्याचा आहे <laughs> कारण हा स्वाभिमान आपल्याला पाहिजे की मी कुठला आहे कारण बाकीच्या देशामध्ये ज्यावेळेस पूर्ण देश माझे फिरून झाले ज्योतिषशास्त्राकरता तिथं सांगावं लागतं मी उज्जैन का हो बरं वाटतं त्यांना पण तिथं बी मागा मा, अमेरिकेला ज्यावेळेस नगरचा माणूस भेटला तो महाराष्ट्र मी बी महाराष्ट्र मध्ये हो महाराष्ट्र मध्ये का असे नगर से हो पहिले अभयनगर बोलला अभदनगर पता मग तो नगरचे मग मराठी बोलणं म्हटलं त्याला इतका आनंद झाला म्हणजे त्याला सुधरा ना की अमेरिकेमध्ये राहून ज्यावेळेस मी त्या सगळं मराठी बोललो एवढे मोठे गुरु आले महाकालचे भक्त आले आणि ते मराठीत माझ्याबरोबर बोलले त्याच्या एकट्याच्याच घरी गेलो मी बिगर पैशाचं आणि त्यांनी सगळ्याला ओरडून सांगितलं महाराज आमच्या जिल्ह्याचे आमच्या गावचे आहे म्हणजे मराठी लोकांना तिथले हिंदी लोकांना इंग्लिश लोकांना काही कळत नाही कारण मला जास्त इंग्लिश नाही येत कारण गातीवादी होतो ना म्हणून काय केलं की ते गेलं मशीन देतात मग मशीनमध्ये दे मी हिंदी बोललो त्यांच्या त्यांच्या भाषेत सगळ्याला कळतं मग ते म्हणतात गॉड इज ग्रेड गुरॉड इज मला कळतं मला इंग्लिश येत नाही ना सत्य सांगायला काय हरकत आहे बाकी वेदामध्ये चारही वेद आहे जगातल्या सगळ्या ग्रंथ सतराशे ग्रंथ वाचले मी फक्त इंग्लिश जास्त नाही शिकलो तात्पुरतं तर एअरपोर्टवर गेल्यावर वगैरे काय असं एवढं अडाणी नाही मी पण जे येत नाही ते स्वतः सांगायला शिका लोक आपल्याकडचा अंदाज सांगत नाही ज्या तुम्ही स्वतः सांगताना मी कसा आहे त्याच लोक म्हणतात अरे माणूस बरोबर या खरं बोलतो म्हणून आयुष्यात सत्य वागा जेवढं येईल तेवढंच सत्य वागा काय दहा टक्के खोटं बोलाच कारण प्रत्येक साधू संत सांगतो की सत्य बोलत जा सत्य वागत जा सत्याने वागले ना तर मेल्यावर तुम्हाला ते हारबीर घालून म्हणतील आता मग अशी विषय झाला माझा की सत्याचा वाली परमेश्वर या कलियुगात असत्य बोलतो त्याचा विजय होतो बरोबर ना पण मरताना लक्षात ठेवा जो स्वाभिमान तुमच्या इथं आहे ना इथं जो आहे ना म्हणून साधू संत म्हणतात मनापासून बोला जर मी तुम्हाला विचारलं त्यांना फसवलो का ले ले जर जर तो नाही नाही आईची शपथ काय काय ते बऱ्याच शक्ती आता फुकट झाल्या बरोबर ना पण घरी बसलो ना इथं हात लावा त्यावेळेस स्वतःला त्रास होईल तर खरोखर मी फसवलेला आहे ठीक आहे ना म्हणून सत्य करा कोणाला जास्त फसू नका कारण व्यवहारात फसवलेलं चालतं मी जर माझं जर सगळेच गुरु म्हणून जर ऐकलं व्यवहार सरळ केला तर मला नाही वाटत तुम्ही एक महिन्यात घरी बसताल बरोबर ना म्हणून आध्यात्मिकदृष्ट्या जेवढं करायचं रोज आईवडिलांच्या पायापडा आपल्या माता भगिनींना सांगतो सगळ्यांनी टिकली लावायची आणि केस कधी मोकळे सोडायचे नाही ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे जर तुमच्या कपाळ्याला टिलीप टिकली नसली गंध नसला आणि तुमचे केस जर देवाला लागले तर पस्तीस वर्षानंतर तुमचे गुड गुडघ्याचे हाडं हे ऑटोमॅटिक ठिसूळ होत जातील ज्याला प्रूफ नसेल मी प्रूफ द्यायला तयार आहे सगळ्या गोष्टीचे प्रूफ आहे कारण माझं पाच पाच वेळा डी झालेलं आहे पण मी साधा सिंपल राहतो प्रोटोकॉल धरला तर मी इतकं माझ्याजवळ जवळ कोणाला बसू देणार नाही पण ते उच्चे असल्यावर तिथं करावं लागतं कारण सगळे मोठे मोठे संत मला बघत असतात मी प्रोटोकॉल जर पाळला नाही तर समितीमधून मला बाहेर काढतील पण ते गेल्यावर परत हात देऊन बोलतो काय चाललं बाबा कसे आहात कारण हे प्रेम आहे तुमचं माझं आपलं प्रेम जर टिकलं नाही तर भक्ताच्या जर खांद्यावर हात ठेवला त्याला जो स्वाभिमान वाटतो आनंद वाटतो तो जगनात त्याला कोणी देणार नाही म्हणून छान कामं करा परत एकदा बाबासाहेबांचे मूर्ती महान कीर्ती बी महान शब्द वेगळा आहे बरोबर ना मूर्ती लहान कीर्ती महान पण बाबासाहेब असे आहे मूर्ती बी महान आहे आणि कीर्ती पण महान आहे असंच त्यांच्या आईवडिलांचं नाव त्यांनी त्यांचं बी नाव साता समुद्रपार जावं कारण थोड्या दिवसामध्ये वारकऱ्यांना सांगतो अखिल वारकरी संघाच्या वतीनं मध्ये ऑस्ट्रेलियाला मी कीर्तन सेवा केलेली आहे आता दुबईला दहा तारखेला कीर्तन महोत्सव चालू करतोय आपले बाबासाहेब माझ्याबरोबर राहणारच आहे पण ज्या ज्या आपल्या गावामध्ये आपण सरपंच आहात जर कोणी मोठे कीर्तनकार असेल तर त्यांना माझं नाव द्या कारण आपला माणूस दुबईला जाऊन कीर्तन करतो बरोबर ना सध्याला महाराष्ट्रात सगळे फिरताय बरोबर ना पण महाराष्ट्राच्या भारताच्या बाहेर मी कीर्तन महोत्सव चालू केलेला आहे अनेक महाराजांना नेऊन तिथं मी पारितोषिक दिलेलं आहे तिथल्या राजा कोण म्हणून ह्यावेळेस आपण दहा मार्चला दुबईला कीर्तन महोत्सव चालू करतोय आपल्या कोणाला यायचं असेल तर कृपया नंतर बाबासाहेब किंवा मी कार्ड देतो त्या नंबरवर मला संपर्क करायचा लोकांकरता जास्त पैसे ठेवलेले नाही तुम्ही अगोदर चौकशी करायची दीड लाख रुपये लागतात पाच दिवस आणि पाच रात्रला दुबईला पण तिथले आपले भक्त आहे आणि खूप पैशावाले तर त्याने बाबा मैसोले लेके जाता हा म्हटलं बिलकुल नाही चलेगा अजिबात नाही मग आपण त्याला म्हटलं पन्नास टक्के तू भर पन्नास टक्के आम्ही भरतो म्हणून पंच्याहत्तर हजारात काय पाच दिवस पूर्ण दुबई फिरवणार ते घरापासून घेऊन जाणार परत घर आणून तिकीट बिकीट प काय विजा बिजा सगळं ते व्यक्ती करणार आहोत असे प्रत्येक देशाच्या भक्ताला मी एक एक काम सांगतोय की ज्या माध्यमातून माझा महाराष्ट्रातला कीर्तनकार प्रवचनकार आणि सरपंच हा त्या त्या देशात जाऊन आला पाहिजे बरेच सरपंच माझ्याबरोबर आहे की मी त्यांना विदेशात घेऊन जातो एक तो स्वाभिमान आहे आता मध्ये गोव्याला कोण कोण गेलं होतं सरपंचाच्या कार्यक्रमाला गोव्याला होते ना तुम्ही ओके ओके मी जरा लेट आलो होतो गोव्याला जो कार्यक्रम भरवला त्यात सगळी माहिती दिली देशातली सगळ्या देशातून लोक बोलवले होते की सरपंच म्हणून तुम्ही काय करावं शेती म्हणून काय काय केलं पाहिजे आपल्या गावाकरता काय काय केलं पाहिजे असेच मी कार्यक्रम छान छान घेत राहतो मी त्याच्यात पैसे बिसे घेत नाही आत्ताच सांगतो नाही तर डोक्यात लगेच गणगण राहील पैसे कमावायला लागले का ह्या विषय आयुष्यात काढून टाका मी मगाशी बोललो तुमच्या कोणाच्याही पैशाची गरज मला नाही माझा बाबा मला भरपूर देतो फक्त आपली मी काय काय सेवा करू शकतो एवढंच मला सांगा त्या सेवेला मी तत्पर राहील आपली सदैव माझ्या पण सेवा घडत राहू हीच माकाच्यानी प्रार्थना करतो आपलं आयुष्य चांगलं घडो आपल्या गावातील छान छान आपण कार्यक्रम आणि गावाचा विकास जितका करायचा तुम्ही तन मन धनानी करो हीच महाकाल चरणी प्रार्थना करतो बोलो महाकाल भगवान की जय ज्याला हाती त्याने वर करा बोलो महाकाल भगवान की जय नमः पार्वती पते हर हर जय श्री महाकाल रामकृष्ण हरी जय श्री मोबाईल नंबर सांगा मोबाईल नंबर सांगा प्लीज पंच्याऐंशी चौपन्न डबल झिरो डबल झिरो चौपन्न okay. सोपा नंबर आहे पंच्याऐंशी चौपन्न डबल झिरो डबल झिरो चौपन्न आणि दुसरा व्हॉट्सअपचा नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट शहाण्णव त्रेचाळीस एक्केचाळीस शहाऐंशी अडुसष्ट शहाण्णव त्रेचाळीस एक्केचाळीस लक्षात आला आढळण्याला सुद्धा पा, शहाऐंशी अडुसष्ट शहाण्णव त्रेचाळीस एक्केचाळीस दुसरा आहे पंच्याऐंशी चौपन्न डबल झिरो डबल झिरो चौपन्न घेतला लिहून हो हो शहाण्णव त्रेचाळीस एक्केचाळीस शहाऐंशी अडुसष्ट शहाण्णव त्रेचाळीस एक्केचाळीस पंच्याऐंशी चोपन्न डबल झिरो डबल झिरो चोपन्न काही अडचण आली तर बाबासाहेब आहे ती अहोरात्र तुमच्या सरपंचांच्या सेवेसाठी असतात तर त्यांना बी तुम्ही फोन करू शकता रामकृष्णजी जय धन्यवाद महाराज दिव्यत्वाची जेथे प्रसिद्धी तेथे खरं म्हणजे जुळती या उक्तीप्रमाणे उज्जैनचे महाकाल भक्त महंत डॉक्टर श्रीकांत दास धुमा यांनी आपल्याला या ठिकाणी आध्यात्मिक आणि मार्गदर्शन आहे कारण असं म्हणतात हे देगा देवा तुझा विसर ना व्हावा या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण या आध्यात्मिक शक्तीशी या निमित्तानं नक्कीच एकनिष्ठ झालेलो आहोत यानंतर काही विशेष दहा